दरवर्षीप्रमाणे यंदाही इंडियन रोझ फेडरेशन या अखिल भारतीय गुलाबप्रेमी संस्थेच्या माध्यमातून शनिवारी डोंबिवली येथील आनंद बालभवन येथे गुलाब पुष्प प्रदर्शन भरविण्यात आले होते. या प्रदर्शनाचे उद्घाटन सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रदर्शनात साडेचारशे विविध जातीचे गुलाब ठेवण्यात आले आहेत. पुणे, वांगणी, शहापूर, नागपूर तसेच नाशिक येथील गुलाब सहभागी झाले आहेत. विशेष म्हणजे वांगणीचे प्रमुख गुलाब उत्पादक आशिष मोरे व चंद्रकांत मोरे तसेच सरळगावचे डॉ. विकास म्हसकर यांच्या बागेतील गुलाब खास आकर्षण ठरले.
साजरा केला जातो. खरं तर डोंबिवलीमध्ये फुलांचं किंवा गुलाबाच्या फुलांचं उत्पादन किती होतं तर ते सांगणं अत्यंत कठीण आहे, परंतु देशभरातून सर्व फुल उत्पादन करणारी सर्व मंडळी, गुलाबप्रेमी आणि प्रत्येकजण, डॉक्टर मस्कर असतील, ठिपसे सर असतील आणि आज अनवटे मॅडम, या अशा सगळीजणं, हे पुणा असेल, नागपूर असेल, नाशिक असेल, वांगणी असेल, अशी अनेक जणं, मग चंद्रकांत मोरे असतील, आशिष मोरे असेल, ही सगळी मंडळी की गेली अनेक वर्ष या सगळ्या गुलाबाच्या प्रदर्शनासाठी स्वतःचं असं योगदान देत असतात. आणि हा रोज फेस्टिवल असा आहे की या रोज फेस्टिवलमध्ये मोठ्या संख्येने गुलाबप्रेमी हे येत असतात. दरवर्षी ही संख्या पंचवीस ते तीस हजाराच्या जवळपास पूर्ण दोन दिवसामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये असते.
प्रत्येक वर्षी हे प्रदर्शन जानेवारी महिन्यामध्ये घेतलं जातं, परंतु आता बऱ्याच ठिकाणी फेस्टिवल्स असल्यामुळे थोडासा उशीर झाला आहे. परंतु मला सांगायला आनंद होतो की या सर्व मंडळींनी या फेस्टिवलला खंड पडू नये या दृष्टिकोनातून स्वतः एफर्ट्स घेतले. वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळ्या व्यवस्था करून ही सगळी फुलं या ठिकाणी आणण्याचं काम केलं गेलेलं आहे. वेगवेगळ्या व्हरायटीज यामध्ये आणल्या गेल्या आहेत की आता एवढ्या व्हरायटीज आणल्या आहेत की यामध्ये सहा जणांचं एकत्र एकत्रीकरण करूनसुद्धा प्रदर्शनामध्ये ठेवलं गेलेलं आहे. त्यामुळे ही आमच्यासाठी एक चांगली पर्वणी आहे. डोंबिवलीकर आणि आजूबाजूच्या सर्व परिसरातील लोकांसाठी फार चांगली पर्वणी आहे असं मला वाटतं. खरं तर तमाम डोंबिवलीकरांच्या वतीने मी या सर्व मंडळींचं मनपूर्वक धन्यवाद देतो आणि त्यांना ही विनंती करतो की त्यांचा सगळ्यांचं प्रेम आम्हा डोंबिवलीकरांवरती असंच राहू दे की जेणेकरून हा गुलाबाचा प्रदर्शनाचा नाही तर हा एक लोकांसाठी आठवणीचा आणि लोकांच्या स्मरणामध्ये जे जानेवारी महिना उजाडल्यानंतर लोकं आठवण करत असतात की दोन दिवसाची सुट्टी कधी येते आणि प्रदर्शन कधी असेल. त्यामुळे एवढी सर्व व्हरायटीज ह्या एकाच ठिकाणी दिसणं किंवा अनुभवणं, त्याचे फोटोग्राफ्स हे पूर्ण वर्षभर सर्व मंडळी स्वतःच्या स्टेटसवरती ठेवत असतात आणि आयुष्याचा एक वेगळा आनंद जो आहे तो आनंद हा मिळवत असतात. येताना जो व्यक्ती कितीही टेन्शन्स त्याच्यावरती मनावरती असू दे, दडपण असू दे, परंतु या हॉलमध्ये ज्यावेळेला येतो आणि हॉलमधून जेव्हा बाहेर जातो त्यावेळेला त्याचं पूर्णच्या पूर्ण मानसिक जे तणाव असतात ते काही अंशी का होईना.
मी डॉक्टर विकास मस्कर, मी बेसिकली सर्जन आहे आणि गुलाब ही माझी हॉबी आहे. लो आम्ही ऑल इंडिया रोज फे फेडरेशनचे गुलाब प्रदर्शन बघतो किंवा स्टेट लेवलची गुलाबाचे प्रदर्शन बघतो. तिथे आम्ही खूप खूप छान गुलाबाची फुलं आम्ही बघत असतो. ती फुलं सगळ्या लोकांना बघता यावीत या दृष्टीने मी डोंबिवलीला हा शो गेले चौदा वर्ष ऑर्गनाईज करतो आहे. आत्ता या शोमध्ये जवळजवळ साडेचारशे प्रकारचे गुलाब आहेत आणि याचा जवळजवळ दीड दीड एक हजार फुलं आपल्या ब आजच्या शोला आहेत. या शोला नागपूरहून, पुण्याहून, नाशिकहून, वांगणीहून, सरळगावहून वगैरे अशा व्हेरियस स्टे जा जागेतून ही फुलं आलेली आहेत. आणि त्याच्यातून सर्वात जो बेस्ट फूल असतं त्यात गुलाबाच्या ह्याच्यात तीन मेन व्हरायटी धरल्या जातात. एक म्हणजे मिनिएचर, म्हणजे ज्याला आपण बटन गुलाब मिळतो, हे मिनिएचर आहेत. त्याच्यापेक्षा मोठे असतात ते फ्लोरिबंडा म्हणतो. त्या फ्लोरिबंडा आणि मिनिएचरला एका कांडीला एकापेक्षा जास्त फुलं असतात. आणि एच टी व्हरायटी म्हणजे आपल्याला मार्केटमध्ये मिळते ती व्हरायटी म्हणजे एका दांडीला एकच फुल असतं, ती एच टी व्हरायटी. तर बेस्ट एच टी व्हरायटी जी असते त्याला किंग ऑफ the show म्हटलं जातं सबंध शोमधल्या. सेकंड बेस्टला क्वीन ऑफ the show म्हटलं जातं. फर्स्ट बेस्ट फ्रा फ्लोरिबंडाला प्रिन्स म्हटलं जातं आणि बेस्ट मिनिएचरला प्रिन्सेस ऑफ the show म्हटलं जातं.
अ, अ,